नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. बीड जिल्ह्यासह सगळ्या राज्याला सरपंच संतोष देशमुख हत्याकांडाने हादरवून सोडले आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावर अखेर राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांनी मौन सोडलं आहे. यावेळी संतोष देशमुख या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड सोबतच्या संबंधावर धनंजय मुंडे यांनी भाष्य केलंय. राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांनी मुंबई पत्रकाराशी संवाद साधताना म्हटलंय की, खाते वाटपानंतर आज मी पहिल्यांदाच विभागाची बैठक घेतली आहे. शंभर दिवसाचा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांनी दिला आहे, त्यावर काम सुरू करण्यात आलं आहे. आज मुंबई मुख्यमंत्र्यांशी कोणतीही भेट चर्चा झाली नाही. योगायोगाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तिथे होते, त्यामुळे त्यांच्याशी मी भेटलो आणि त्यांना नमस्कार केला. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख या हत्या प्रकरणावर मंत्री धनंजय मुंडे यांनी म्हटलंय की, संतोष देशमुखच्या हत्या करणाऱ्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. त्यातील सगळ्या आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, ही माझी भूमिका आहे. मात्र ध संतोष देशमुख हत्या प्रकरणात राजकारण सुरू असून त्यासाठी माझ्या नावाचा वापर होत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. देशमुख हत्या प्रकरण गंभीर असून फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालला पाहिजे, असंही त्यांनी म्हटलंय. या प्रकरणाबाबत मी पहिल्या दिवशी पक्षाच्या नेतृत्वाशी चर्चा करून असं सगळं काही कल्पना त्यांनी दिली आहे, असंही मुंडे यांनी स्पष्ट केलंय. वाल्मिक कराडशी संबंधाबाबत त्यांनी बोलले की, वाल्मिक कराडची जवळीक सुरेश धस सोबतही आहे, माझ्यासोबतही आहे. या प्रकरणातील आरोपी माझ्यासह कोणाचाही निकटवर्तीय असला तरी त्याला सोडता कामा नये, त्याला शिक्षा झालीच पाहिजे, असंही मुंडे यांनी म्हणाले. धनंजय मुंडे यांनी म्हटले की, मला आणि माझ्या विरोधात बोलल्याशिवाय काहीचा दिवस चांगला जात नाही, त्यामुळे सकाळी सकाळी त्यांना माझे नाव घ्यायचं असतं, असा टोलाही मुंडेंनी लगावलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मीडिया ट्राईटच्या माध्यमातून माझी प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न सुरू आहे, असं आव्हानही त्यांनी केलंय. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.